नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता पवार वकील बोलत असतात. ही हे रेकॉर्डप्रमाणे आणि ह्या पुराव्याप्रमाणे आपल्या असं लक्षात येतं की साक्षी शिकरे सिटी हॉस्पिटलमध्ये होत्या आणि त्या तिथे सिटी हॉस्पिटलमध्ये आपल्या भावाचे अंतिम संस्कार करत होत्या. हे ऐकल्यानंतर अर्जुन आणि चैतन्य हे दोघेही आश्चर्याने पवार वकिलांचं बोलणं ऐकत असतात, कारण हे सगळं खोटं असतं हे त्यांना माहिती असतं. साक्षी आता इथे रडण्याचं नाटक करत असते. इकडे आता सरळ सरळ ते खोटं बोलतायत हे सगळ्यांनाच माहिती असतं. पवार वकील आता तिथे टेबलवरती जाऊन बसतात. मग त्याच्यानंतर आता इकडे जज साहेब म्हणतात की जोशी वकील, तुम्हाला काही क्रॉस चेक करायचं आहे का? अर्जुन लगेच आता जोशी वकिलाला शांतपणे म्हणू लागतो, जोशी उठ, याच्यात खूप क्रॉस चेकिंग आहे, या सावत्र भाऊ केसमध्ये खूप म्हणजे खूप प्रश्न विचारण्यासारखे आहेत, उठ आणि विचार. चैतन्य आता अर्जुनला म्हणत असतो, तुझ्याकडून एवढी शक्कल लढून याने केस काढून घेतली आहे, त्याचा काहीतरी फायदा तर होऊ दे. अर्जुन सुद्धा म्हणत असतो की उठ ना, विचार. तर मग आता त्याच्यानंतर इकडे जोशी वकील लगेच उठतो, पण मात्र अर्जुन आणि चैतन्य यांच्या दोघांना ही गोष्ट माहिती नसते की जोशी वकील हा महिपतकडनंच आहे. त्याच्यानंतर आता हा जोशा लगेच म्हणतो की your honour, मला साक्षी शिकरे यांना क्रॉस एक्झामिनेशन नाही करायचं आहे. अर्जुन, मधुभाऊ, कुसुमताई सगळे आता आश्चर्याने त्याच्याकडे पाहायला लागतात. अर्जुन आता मोठ्याने ओरडत म्हणतो की काय चाललंय. मग त्याच्यानंतर आता सगळे अर्जुनकडे पाहायला लागतात. चैतन्य आता अर्जुनला शांत करत म्हणतो, अर्जुन शांत हो, काहीही बोलू नको. त्याच्यानंतर साक्षी आता लगेच तिच्या जागेवरती जाऊन बसते. आता इकडे अर्जुन स्वतःला सावरण्याचा खूप प्रयत्न करत असतो आणि अर्जुन आता भयंकर चिडलेला असतो. इकडे साक्षी, महिपत हे सगळे खूप खुश झालेले असतात, कारण सगळ्या गोष्टी आता त्यांच्या मनाप्रमाणे घडत असतात. तर मग आता जज लगेच आता बोलू लागतात की आज सादर झालेल्या पुराव्यावरून आता हे सिद्ध होतंय, विलासचा खून झाला त्या दिवशी मिस शिकरे वात्सल्य आश्रममध्ये नव्हत्या. आता हे ऐकल्यानंतर साक्षी आणि महिपत यांना खूप म्हणजे खूप आनंद होतो, पण मात्र अर्जुन, कुसुमताई, मधुभाऊ यांच्या सगळ्यांना खूप मोठा धक्का बसतो. अर्जुन व सगळ्यांच्या पायाखालची तर पूर्ण जमीनच सरकते, कारण अर्जुनने एवढ्या मेहनतीने पुढे नेलेली ही केस आता परत आहे तशा पहिल्या वळणावरती आली. जज सांगत असतात ते शहराच्या विरुद्ध दिशेला म्हणजेच की सिटी हॉस्पिटलमध्ये होत्या, मग त्याच्यामुळे त्यांचा खुनाशी संबंध असल्याचं मधुकर पाटील यांचं स्टेटमेंट हे कोर्ट नाकारत आहे. आता हे ऐकल्यानंतर तर मधुभाऊ, अर्जुन, चैतन्य सगळ्यांनाच भयंकर धक्का बसतो आणि मग त्याच्यानंतर कोर्टाची प्रोसेस ही समाप्त होती आणि जज आता तिकडनं निघून जातात. महिपतला तर भयंकर आनंद झालेला असतो, पण मात्र मधुभाऊ, अर्जुन, चैतन्य, कुसुमताई यांच्या सगळ्यांचीच तोंडही पडलेली असतात, कारण त्यांच्या काहीही मनासारखं घडलेलं नसतं. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे कल्पना शांतपणे हॉलमध्ये बसलेली असताना तेवढ्यात आता आकाश सायलीने ते दिलेलं लेटर घेऊन येतो. आता इकडे कल्पना विचारते की कोण हवंय तुला? त्याच्यावरती आकाश म्हणतो, काकू मला ही चिठ्ठी या पत्त्यावरती पोहोचवायला सांगितली. मग आता कल्पना विचारते कोणी दिली आहे? तर मग तो मुलगा म्हणतो त्याच्यामध्ये लिहिलं असेल कोणी दिली आहे.
पण मी उत्तरासाठी थांबतो. मग त्याच्यानंतर कल्पना आता ती लेटर घेते आणि मग त्याच्यामधनं सायलीने ती दिलेली चिठ्ठी बाहेर काढते आणि ती वाचू लागते. मग त्याच्यानंतर सायलीने खूप प्रेमाने ती चिठ्ठी लिहिलेली असते, पण मात्र कल्पना खूप रागामध्ये ती चिठ्ठी वाचत असते आणि आता ती चिठ्ठीचा कल्पना वेगळाच अर्थ घेत असते. सायलीने ते एवढं मनापासून लिहिलेलं असतं, पण मात्र कल्पनाचा त्याला काहीही फरक पडलेला नसतो. कल्पना सायलीच्या भावनांची पूर्ण गंमत करत असते आणि ती चिठ्ठी वाचत असते. त्याच्यावरती सायलीच्या भावना, सायलीचं मन कल्पनाला काहीही कळलेलं नसतं, कारण कल्पनाने ते जाणून घेण्याचा प्रयत्न देखील केलेला नसतो. सायली त्या चिठ्ठीमध्ये सांगत असते, जिथे मला आजी, वडील, भाऊ, बहीण ही सगळी नाती मिळाली त्या घराचा मी कधीच अनादर केलेला नाहीये आणि यापुढे मी कधीही करणार नाही. माझ्यावरती विश्वास ठेवा. तुम्ही मला माफ कराल की नाही ही माहिती नाही, पण त्या घरात घालवलेल्या मी प्रत्येक क्षणाची आयुष्यभर ऋणी राहील. मग त्याच्यानंतर कल्पना खूप तिटकारा करत ती चिठ्ठी वाचते आणि त्याचा काहीही कल्पनाला फरक पडलेला नसतो. मग त्याच्यानंतर आता इकडे कल्पना त्या आकाशला म्हणते, तुला या पत्राचं उत्तर हवंय ना? तर मग आकाश मान हलवत हो बोलतो. तर मग आता कल्पना आकाशसमोर ती चिठ्ठी फाडते. कल्पना रागातच चिठ्ठी फाडते आणि परत त्या बॉक्समध्ये पॅकिंग करून आहे तशी आकाशकडे देते. कल्पना आता आकाशकडे तुकडे केलेले कागद देत म्हणते की तिला दे हे आणि तिला सांगायचं की खोटी सहानुभूती दाखवायची काहीही गरज नाही आहे आणि त्याचा आता काहीही उपयोग होणार नाही आहे. तिला मी घरातून बाहेर काढलंय तसंच मनातून सुद्धा बाहेर काढलंय, जा तिला जाऊन सांग. मग त्याच्यानंतर आकाश आता शांतपणे तिकडनं निघून जातो. मग आता त्याच्यानंतर आकाश इकडे सायलीकडे येतो आणि खिडकीपाशी येता सायलीला आवाज देऊन बोलवून घेतो. सायली आता आकाशच्या जवळ येते आणि विचारते की माझं पत्र दिलं का, उत्तर घेऊन आलास का? मग आता कल्पनाने ते फाडलेले कागदाचे तुकडे आकाश आता सायलीला दाखवत म्हणतो, तिथल्या काकूनी हेच मला उत्तर म्हणून दिलं. आकाश कागदाचे तुकडे सायलीच्या हातावरती ठेवतो आणि मग त्याच्यानंतर आता सायली विचारते त्या काही म्हणाल्या का? तर मग आकाश आता कल्पना सायलीला नेमकं काय बोलली आहे ते सगळं सांगतो आणि हे ऐकल्यानंतर सायलीला खूप वाईट वाटू लागतं. सायलीचं मन खूप दुखतं आणि सायली आता त्याच्यामुळे खूप रडायला लागते. त्याच्यानंतर तेवढ्यात लगेच दार वाजतं. मग सायली आता ते कागदाचे तुकडे लपवते. आता कुसुमताई एकटीच आल्यानंतर सायली विचारते की मधुभाऊ कुठे आहे? तर मग आता कुसुमताई सांगू लागते की ते जोशी वकिलांबरोबर बोलत थांबलेत, मी आले पुढे निघून. सायली कुसुमताईला विचारत असते, पण आज कोर्टामध्ये काय झालं आणि मधुभाऊंना नेमकं का बोलावलं होतं? तर मग आता कोर्टामध्ये घडलेल्या प्रकरणामुळे कुसुमताईसुद्धा खूप शांत झालेली असते. सायली कुसुमताईला विचारत असते की कुसुमताई काय गं, काय झालं, मधुभाऊंना का बोलवलं होतं, काही वेडावाकडं तर नाही झालं ना? कुसुमताई आता सांगू लागते की सायली अगं खऱ्याची बाजू नसतेच, अगं त्या साक्षीच्या वकिलाने सिद्ध केलं, साक्षी खुनाच्या रात्री आश्रमामध्ये नव्हतीच, ती वेगळीकडे कुठेतरी होती. त्यानंतर आता कुसुमताई कोर्टामध्ये जे जे काही घडलं, साक्षीने जे जे काही साक्ष दिली, पवार वकील जे जे काही बोलले ते सगळा प्रकार आता इकडे सायलीला सांगते. हे सगळं ऐकल्यानंतर सायलीला सुद्धा खूप मोठा धक्का बसतो.
सायली आता देवी आईसमोर हात जोडत म्हणते की ज्याची भीती होती ना तेच घडलंय. ही जर केस अर्जुन सरांच्या हातामध्ये असती तर हा अर्जुन सरांनी साक्षीचा खोटेपणा लगेच उघडा पाडला असता, पण आता हा जोशी सगळं होत्याचं नव्हतं करणार आहे. देवी आई आमच्या पाठीशी अशीच उभी राहा, कारण आणखी सामना करण्याची ताकद नाहीये माझ्यात. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे मधुभाऊ आणि जोशी वकील दोघे समोरून येत असतात. अर्जुन चैतन्य दोघेही समोरून येतात तर अर्जुन रागामध्ये लगेच जोशाला मारण्यासाठी हात उगारतो. प्रिया आता तशीच ते पाहता तिथे बाजूला जाऊन लपते. मग आता मधुभाऊ असतात म्हणून अर्जुन अर्जुन स्वतःचा राग कंट्रोल करतो. प्रिया आता तिथे बाजूला लपलेली असते आणि प्रिया आता स्वतःशीच म्हणते, आजचा ड्रामा बहुतेक संपलेला नाही दिसत आहे, तो अर्जुन आणखी बहुतेक राडा घालणार. अर्जुन जोशी वकिलांना म्हणतो की साक्षीच्या बोलण्यावरती क्रॉस एक्झामिनेशन का नाही केलं, तो पवार वकील बोलत होता तेव्हा ऑब्जेक्शन का नाही घेतलंस? तर तो जोशी आता अर्जुनला म्हणतो, तुम्ही कोण, माझी केस मला कशी लढायची हे तुम्ही कोण मला विचारणार आहे? अर्जुन आता म्हणतो, एक प्रामाणिक वकील. तर मग आता अर्जुनच्या बोलण्यावरती जोशी वकील लगेच हसत म्हणतो, अर्जुन सुभेदार काय जोक होता तुमचा. मधुभाऊ मात्र शांतच असतात. जोशी आता बोलत असतात की हे प्रामाणिकपणाची भाषा करताय, तुमच्या या खोटारडेपणामुळे माझ्याकडे ही केस आली. मग आता हे ऐकल्यानंतर अर्जुन भयंकर चिडतो आणि जोशीची लगेच कॉलर पकडायला लागतो. जोशा लगेच मधुभाऊंच्या मागे जाऊन लपतो. आता इकडे मधुभाऊ अर्जुनला शांत करत म्हणतो की इथे मला कोणत्याही तऱ्हेची हिंसा नकोय. अर्जुन आता मधुभाऊंना म्हणत असतो की मधुभाऊ तुम्हाला काही दिसत नाहीये का, हा काहीच नाही करत आहे. साक्षी शिकरेचं हॉस्पिटलमधलं C C T V footage का नाही मागितलंस तू? हा तो अथर्व विचारे खरा आहे, तर मग त्याला ओळखणारी बाकीची माणसं कुठे आहेत? आणि मेन म्हणजे त्याला ओळखणारी माणसं शोधण्यासाठी तू वेळ का नाही मागितलास? इकडे आता मधुभाऊ म्हणू लागतात, हे बघ, ज्या क्षणी तू एन ओ सीवरती सही केलीस ना त्या क्षणी या केसचा तुझा आणि संबंध संपला, कळलं ना तुला? आता तेव्हा निघायचं. आता इकडे अर्जुन मधुभाऊ समोर हात जोडत म्हणत असतो, हे बघा मधुभाऊ प्लीज तुम्ही माझं ऐका, मी तुमच्यासमोर हात जोडतो, मला प्लीज ही तुमची केस लढू द्या. हा तुम्हाला कधी तुमची केस जिंकूच देणार नाही. मधुभाऊ I request you, तुम्ही प्लीज मला तुमची केस लढू द्या. आता अर्जुन मधुभाऊ समोर हात जोडत रिक्वेस्ट करत असतो. आता चैतन्य मधुभाऊंना सावरण्याचा खूप प्रयत्न करत असतो. मधुभाऊ आता म्हणू लागतात की तू माझ्या लेकीचा पिच्छा सोडतच नाहीयेस आणि आता या केसचा सुद्धा. माझं जाऊ दे, आत्ताच्या आत्ता निघ तू इकडनं, चालता हो. मग चैतन्य आता अर्जुनला काहीही बोलू नको असं सांगतो आणि अर्जुनला लगेच तिकडनं घेऊन जातो. जोशी वकील आणि मधुभाऊ तिथे बाजूला असताना मग आता मधुभाऊ लगेच जोशीला म्हणतात की माफ करा, मला माहिती होतं की हा माणूस इथे येऊन अशा प्रकारचा उद्धटपणा करणारच. मग याच्यानंतर आता इकडे जोशी लगेच म्हणू लागतो, तो असाच वागतो, आमच्या क्षेत्रामध्ये सगळ्यांना माहिती आहे. मधुभाऊ आता म्हणतात, हे बघा राग नका येऊन देऊ, एक शंका होती, तुम्हाला विचारू का? जोशी म्हणतात, बुच बोला ना. याच्यावरती अर्जुन म्हणतो, जे प्रश्न अर्जुन सुभेदारनी उच्चारले ते प्रश्न तुम्ही कोर्टामध्ये का नाही केले? साक्षी जर साक्षीची जर तुम्ही उलट तपासणी घेतली असती तर कोर्टाला तिचा खोटेपणा लक्षात आला असता. जोशी आता म्हणू लागतो, कसं आहे माहिती का, आपल्याकडे असलेले जे हत्यार आहेत तसे पुरून पुरून वापरायचे असतात, असे सगळं एकदम एकदम नसत्या करायच्या. पुढच्या हिअरिंगला बघा त्याच्या या वाराच्या कशा चिंध्या उडवतो. मी अर्जुन सुभेदारसारखं गरम डोक्याने केस नाही लढत, मी शांत डोक्याने कायम चाल खेळतो.
म्हणून तर मी एवढा प्रसिद्ध वकील आहे ना. आणि मधुभाऊ तुमचा माझ्यावरती विश्वास आहे ना? तर मग याच्यावरती मधुभाऊसुद्धा आता हो बोलतात. मधुभाऊ म्हणत असतात, मी एक साधा माणूस, या कोर्ट कचेऱ्यातलं मला काही कळत नाही. तुम्ही तुमच्या पद्धतीने बरोबर केस लढवा आणि एकदा काय ते जे सत्य आहे ना ते जगासमोर आणा. त्याच्यानंतर आता इकडे अर्जुन आणि चैतन्य दोघीही कोर्टातून बाहेर चाललेले असताना प्रिया लगेच त्यांच्या मागे येते आणि आता अर्जुनला म्हणते, हे बघ अर्जुन, हे जे काय झालंय ना ते मी बघितलंय, पण तू प्लीज डिस्टर्ब नको होऊस. मधुभाऊंना असेच रागीट आहेत आधीपासनं आणि ते चिडले ना वाटेल ते बोलतात आणि या रागाच्या भरातच तर त्यांनी विलासचा खून केला होता. प्रियाचं आता हे बोलणं ऐकल्यानंतर अर्जुन लगेच प्रियाकडे रागारागाने पाहायला लागतो आणि प्रिया लगेच आता घाबरून जाते. प्रिया आता म्हणते, म्हणजे मला फक्त तू त्रास नको करून घेऊ एवढं एवढं म्हणायचं होतं. मग त्याच्यानंतर चैतन्य आता लगेच बोलतो की तन्वी, तुझे हे नाटकाचे शो उद्या लावले तर चालतील का? असेही तुझ्या घरामध्ये रोजचे डेली शो सुरूच आहेत, निदान ना आज तरी नको, आज अर्जुनचा मूड नीट नाहीये. प्रिया आता लगेच म्हणते, हा अर्जुनचा मूड नेमकं काय आहे ना त्याची सावली बघून सुद्धा मी ओळखू शकते, त्याच्यामुळे तू मध्ये बोलू नकोस. प्रिया आता अर्जुनला म्हणते, अर्जुन तू घरी चाललायस ना, आपण एकत्र जाऊ, गाडीत बसून छान गप्पा मारू, म्हणजे तुझा मूड चांगला होईल. मग आता अर्जुन लगेच प्रियाला शांत करत म्हणतो की बास कर, घरी तर येऊन तू कहरच केलायस, आता इथे तरी माझं डोकं फिरू नकोस, त्याच्यामुळे तू शांत राहा. आणि अर्जुन चैतन्य दोघेही लगेच तिकडनं निघून जातात. प्रिया इकडे नाटकं करत लगेच स्वतःशीच म्हणते, हा अर्जुन तर चिडल्यावरती आणखीनच हँडसम दिसतो, पण मात्र तरीसुद्धा मी एक ना एक दिवस तुझा हा राग गायब करणारच आहे. आणि प्रिया लगेच एकदम स्टाईल मारत तिकडनं निघून जाते. अर्जुन चैतन्य दोघेही गाडीत बसायला चाललेलेच असतात, पण मात्र तेवढ्यात तिकडनं महिपत साक्षी येतात. महिपत लगेच म्हणतो, अभिनंदन अर्जुन सुभेदार, गडकरी तुमचं सुद्धा. महिपत साक्षी एकदम खुश असतात. आता इकडे महिपत म्हणतो, तुम्ही मला विचाराल की अभिनंदन का? केस तर तुमच्या हातातून गेलीच आहे, त्या नवीन वकिलाने मातीसुद्धा घातली खाल्लीच आहे, आता तुमचा सासरा जन्मठेप भोगणार आहे. मग आता तरीसुद्धा का बाबा अभिनंदन? कारण कसं आहे माहिती का, आम्ही ना लई चांगली माणसं आहेत, आम्ही ना मनाने लई चांगली आहे, आमचं मन ना लई मोठं आहे. माझी आई नेहमी म्हणायची की महिपत बाळा, माणसं नेमकं सुखात नाही तर दुःखात सुद्धा सोबत करावी. मग आता इकडे अर्जुन लगेच म्हणतो, थोबाड बंद करा, जोपर्यंत या तुमच्या पोरीला फाशीची शिक्षा होत नाही ना तोपर्यंत ही केस मीच लढणार आहे. ही तुमची मुलगी स्वतःच्या स्वार्थासाठी स्वतःच्या आईचं नाव खराब करते ना, हिच्याकडे फार वेळ नसणार आहे. आणि या जगामध्ये न्याय आहे आणि तो कसा मिळवायचा ना हे अर्जुन सुभेदारला चांगलंच माहिती आहे. अर्जुन आता महिपतला म्हणतो, कळलं ना? अर्जुन चैतन्य एकदम स्टाईलमध्ये आता तिकडनं निघून जातात, गाडीत बसतात आणि तिकडनं जाऊ लागतात. अर्जुन महिपतकडे एकदम एखादं टार्गेट असल्यासारखं बघत असतो आणि अर्जुनच्या या बोलण्यामुळे महिपतची सुद्धा चांगलीच दातखिळी बसलेली असते.
अर्जुन चैतन्य दोघेही गाडीत बसतात आणि तिकडनं निघून जातात. त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे सायली आणि कुसुमताई दोघेही बोलत असताना तेवढ्यात बाहेर एक माणूस येतो. आता तो माणूस लगेच बोलत असतो, जो कुणे करेगा वही भुगतेगा, असा तो माणूस आता बाहेर शेजारी बोलत असतो आणि सायली आता इकडे घराच्या बाहेर येते आणि त्या माणसाला पाहते. मग त्याच्यानंतर आता तो माणूस एक एक करत सायलीच्या जवळ येतो. कुसुमताईसुद्धा आता तिथेच असते. सायली आता त्या बाबाला म्हणते की बाबा तुम्ही म्हणताय तसं जर न्याय या जगात असता तर किती बरं झालं असतं ना. मग आता तो बाबा विचारतो की तुझ्या माथेवरती एवढी शिकन काय, कसली शंका आहे तुला? सायली म्हणते नाही जाऊ दे. याच्यावरती तो बाबा म्हणतो हे बघ बेटा, उपरवाला सब देखताय, त्याला सगळं दिसतं आणि तुझं दुःख तोच दूर करेल. हे बघ बेटा, तुला पुढचा रस्ता दिसत नाहीये आणि तुला बघून असं वाटतंय की तू कुबेरमध्ये चालली आहेस आणि मग उपरवाला दुःख का देतो, त्याच्यानंतर येणाऱ्या प्रत्येक सुखाची किंमत समजायला पाहिजे म्हणून. सुख आएगा, तेरा सुख जरूर तेरे पास आएगा. सायली आता म्हणत असते बाबा मी याच आशेवरती जगते, पण मात्र संकट काही कमीच नाही होते, नको नको ते आरोप होत आहेत आणि जे हवंय ते तर मिळतच नाहीये. मग याच्यावरती ते बाबा आता सायलीला सांगत असतात, हे बघ, प्यार और तकलीफ दोनों हाथ में हाथ लेके चलते. आता प्रेमाचा प्रवास करतीयस ना, मग रस्त्यावरती काटे तर येणारच आणि ते जर सहन नाही केलं तर तू तुझ्या मंजिलपर्यंत कशी पोचणार. आता ते बाबा सायलीला सांगत असतात की तुम्हारा सबसे गहरा रिश्ता निभाना तुम्हारे लिए आसान नहीं होगा. आणि त्या बाबाचं बोलणं ऐकल्यानंतर सायलीला सुद्धा धीर येत असतो. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत आता इकडे अर्जुन मधुभाऊंच्या मागे मागे घरी आलेला असतो. अर्जुन म्हणत असतो मधुभाऊ प्लीज माझं ऐका. मधुभाऊ आता म्हणतात आता माझ्या सायलीवरती तुझी सावलीसुद्धा पडायला नको. अर्जुन आता मधुभाऊंना स्पष्टपणे सांगतो की एक दिवस तुम्ही स्वतःहून हा दरवाजा उघडाल आणि तुमच्या मुलीचा हात स्वतः माझ्या हातामध्ये द्याल, तोपर्यंत माझ्या मिसेस सायलींची काळजी घ्या. मधुभाऊ आता रागातच दरवाजा बंद करतात. सायली दाराच्या या बाजूला असते आणि अर्जुन त्या बाजूला. अर्जुनसुद्धा दाराला हात लावतो आणि सायलीसुद्धा. अर्जुन सायलीचा हात एकमेकाला लागतो आणि ते दोघांनासुद्धा जाणवतो आणि याच्यामुळे त्यांच्या दोघांच्याही चेहऱ्यावरती स्माईल येते. तर मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या मराठी रंग या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.